नमस्कार मंडळी, मी Rahul टुरिझम आणि आज आपण सुरू करतो एक अद्वितीय, पवित्र आणि ऐतिहासिक सफर केरळच्या पद्मनाभस्वामी मंदिराची. या ठिकाणी पोहोचण्यासाठी आम्ही मुंबईहून रेल्वेने सुरुवात केली आणि एका सुंदर प्रवासानंतर तिरुवनंतपुरम या शहरात दाखल झालो. शांततेने भरलेली रस्ते, हिरवळ आणि दक्षिण भारतीय संस्कृतीचा साज या सगळ्यांचा अनुभव घेत आपण आता येऊन पोहोचलोय त्या भव्य मंदिराच्या प्रवेशद्वारावर. तर चला सुरुवात करूया आजचा ब्लॉग पद्मनाभस्वामी मंदिर दर्शन आणि केरळ जादुई प्रवासाला.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचे या युट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. आणि आज आपण एक केरला राज्यामध्ये तिरुवनंतपुरम या ठिकाणी आलेलो आहे आणि जे तुम्हाला त्रिवेंद्रम सेंट्रल मध्ये स्वामी पद्मनाभ मंदिर आणि Kovalam Beach, परत अलुप्पी असे तीन चार ठिकाणे आहेत. तुम्ही इथे आल्यानंतर तुम्ही सगळं फिरू शकता. तर आता इथे कसं यायचं हे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर या युट्यूब चॅनल मध्ये नवीन असाल तर सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर चला आता आपण ते कसं यायचं हे पाहूया थोडक्यामध्ये. आणि तर आता आपल्या प्रवासाला सुरुवात करायची आहे. तर चला आता आपण केरला बघणार आहोत, खूप छान असं. तर मित्रांनो, आता आपण आपला कन्याकुमारीचा हा दुसरा पार्ट झालेला आहे. आता आपण चाललेलो आहे तिरुवनंतपुरम या ठिकाणी. तिथे तुम्हाला दाखवणार आहे कुठलं मंदिर आहे ते. तर आता आपली गाडी सुद्धा इथे लागलेली आहे. तर आता आपण जात आहोत केरलामध्ये त्रिवेंद्रम सेंट्रलला या ठिकाणी. तर चला तर जाऊया पुढे आपण. आता आपलं रामेश्वरम, कन्याकुमारी हे सगळं फिरून झालेलं आहे आणि आता पुढचा आपला हा तिसरा पार्ट असणार आहे तो केरलामधलं. तर आणि आता आपल्या प्रवासाला सुरुवात होणार आहे. आता वाजलेले आहेत साडेआठ आणि ही गाडी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटणार आहे. आणि तिथून आता कन्याकुमारीपासून त्रिवेंद्रम सेंट्रल हे फक्त नव्वद किलोमीटरचं अंतर आहे. आता बघा आपल्याला कसं रामेश्वरम, कन्याकुमारी आणि केरला हे आपल्याला जर लाईनमध्ये केलं ना तर बरं पडतं आणि सोपं पडतं, म्हणजे एकाच खर्चामध्ये. तर तुम्ही जर येत असाल तर असंच करा तुम्ही पण एकच लाईनमध्ये. तर चला आता आपण पुढे जाऊया आणि प्रवासाला आपल्या सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आता आपण तिरुअनंतपुरम या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि आता वाजलेले आहेत अकरा. तर आता इथून आपण Padmanabhaswamy Temple या मंदिर ठिकाणी आपण जाणार आहोत. आता इथून फक्त स्टेशनवरून दीड ते दोन किलोमीटरचं अंतर आहे, तिथे आपण जाऊया आणि ते मंदिर आता आपण पाहूया. तर चला आता आपण तिकडेच जातो आहे. आता बाहेर जाणार आहोत आपण आता आणि चला आता बघूया.
पद्मनाभस्वामी मंदिर हे भगवान विष्णूचं एक प्राचीन आणि भव्य मंदिर आहे. येथे विष्णू भगवान अनंतशयन म्हणजेच शेषनागावर झोपलेल्या अवस्थेत विराजमान आहेत. हे मंदिर द्रविड शैलीत बांधलेलं असून त्यात गुप्त कोठ्यामध्ये अब्जावधींची संपत्ती सापडली आहे, ज्यामुळे ते भारतातील सर्वात श्रीमंत मंदिर ठरतं. मंदिरात जाताना ड्रेस कोड पाळावा लागतो. पुरुषांनी धोतर, महिलांनी साडी किंवा पारंपरिक पोशाख घालणं बंधनकारक आहे. मंदिराच्या दर्शनाचा अनुभव अत्यंत भक्तिभावपूर्ण आणि शिस्तबद्ध असतो.
तर मित्रांनो, आता आपण Kovalam Beach वरती आलेलो आहे आणि स्वामी पद्मनाभ मंदिर यापासून Kovalam Beach हे अठरा किलोमीटरचा अंतर आहे. तर स्टेशनपासून तुम्हाला स्वामी पद्मनाभ मंदिर हे दीड किलोमीटरचं अंतर आहे. तुम्ही चालतसुद्धा येऊ शकता आणि ते आपलं मंदिर वगैरे झालेलं आहे. फक्त मंदिरमध्ये तुम्हाला मोबाईल वगैरे काहीच तुम्हाला अलाउड नाही आहे. आणि तुम्हाला तिथे असं आहे की त्या मंदिरामध्ये लुंगी घातल्याशिवाय तुम्हाला एंट्री नाही आहे. तर तिथे तुम्हाला लुंगी सगळं जे मिळतो तिथे दुकानामध्ये, तर ते तुम्ही घेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट, आता आपण तिथून Kovalam Beach बघण्यासाठी आलेलो आहे. आता खूप पाऊस पण पडलेला आहे इथे बघा, जस्ट वारा पाऊस खूप आहे आणि खूप छान हे सगळं आहे.
Kovalam Beach हे केरळच्या थिरुवनंतपुरम शहरापासून अवघ्या अठरा किलोमीटर अंतरावर असलेलं एक प्रसिद्ध आणि निसर्गरम्य समुद्रकिनारा आहे. नारळाच्या झाडांनी वेढलेला, शांत लाटांचा आवाज आणि स्वच्छ पाण्याने भरलेला हा बीच तीन भागांमध्ये विभागलेला आहे. लाईट हाऊस बीच, हवा बीच आणि समुद्र बीच. त्यापैकी लाईट हाऊस बीच सर्वात प्रसिद्ध असून इथल्या दीपगृहावरून समुद्राचा अप्रतिम दृश्य नजरेस पडतो. संध्याकाळचा सूर्यास्त, शांत किनारे, स्थानिक मच्छीमारांचे जीवन तसेच आयुर्वेदिक मसाज, रिसॉर्ट आणि पाण्याचे खेळ या सगळ्यांमुळे Kovalam Beach हे पर्यटकांचं आवडतं ठिकाण बनलं आहे. ऑक्टोबर ते मार्च हा इथं भेट देण्याचा सर्वोत्तम काळ आहे, कारण हवामान आल्हाददायक असतं. जरी तुम्ही केरळला फिरायला जात असाल तर Kovalam Beach ही एक अत्यावश्यक ठिकाणची भेट ठरते.
तर आता मी मंदिरापासून आपल्याला ह्या एक झू पार्क आहे इथे, प्राणी संग्रहालय. तर मंदिरापासून तीन ते साडेतीन किलोमीटर आहे. तुम्ही पण इथे नक्कीच या. खूप छान असं गार्डन आहे आणि प्राणी पण खूप आहे तिथे. आता तुम्हाला मी दाखवणार इथे सगळं प्राणी वगैरे. तर चला आता आपण बघूया आपण हे प्राणी संग्रहालय कसं आहे ते.
तिरुवनंतपुरम येथील केरळ हा भारतातील सर्वात जुन्या प्राणी संग्रहालयापैकी एक असून अठराशे सत्तावन्न साली स्थापना झाली. पंचावन्न एकर परिसरात वसलेला हा झू हिरवाई, तलाव आणि निसर्गरम्य वातावरणाने सजलेला आहे. येथे वाघ, सिंह, हत्ती, माकडे, विविध पक्षी व सरपटणारे प्राणी अशा शंभरहून अधिक प्रजाती पाहायला मिळतात. झूमध्ये बटरफ्लाय गार्डन, रेप्टाईल हाऊस आणि वनस्पतींची देखील विविधता आहे. दररोज सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच या दरम्यान हे गार्डन खुले असते. फक्त सोमवारी बंद असतो. हे ठिकाण निसर्गप्रेमी आणि कुटुंबासाठी खास आकर्षक आहे.
तर मित्रांनो, आता आपला हा केरलाचं पूर्ण फिरून झालेला आहे आणि आता आपण निघणार आहोत आपल्या घरी. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा. तर चला आता आपण सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आपण आपल्या आता घरी निघतो.